उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतली टेस्ला कारची टेस्ट ड्राईव्ह. गाडी थेट विधानभवन परिसरात. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेसोबत अधिकृत युती जाहीर झाली आहे. दोन्ही पक्षांनी पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली. या राजकीय घडामोडीवर सगळ्यांचं लक्ष आहे. दरम्यान देशात प्रथमच टेस्ला कार विधानभवनात दाखल झाली आणि ही देशातील पहिली टेस्ला गाडी असून ती विधानभवनात आणण्यात आली. टेस्लाच्या उद्घाटन सोहळ्याला मुख्यमंत्री फडणवीस आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक उपस्थित होते. मात्र एकनाथ शिंदे उपस्थित नव्हते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही गाडी विधानभवनात आणली. विधानभवन परिसरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेतली आणि यावेळी टेस्ला पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. एका अज्ञात व्यक्तीने गाडीबद्दल सांगितले की अतिशय स्मूथ रायडल आहे आणि खूप प्रदूषणरहित पॉल्युशन फ्री गाडी आहे आणि यामुळे वाहतूक क्षेत्रात बदल जाणवेल असंही नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारने इलेक्ट्रिक व्हेकल्स गाड्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. राज्य शासनाच्या गाड्यांना ई व्हीमध्ये रूपांतरित केलं जात आहे. तसेच एस टी बसेस आणि बेस्ट बसेसच्या देखील इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये रूपांतरित केल्या जात आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.